नमस्कार. तर आज खूप आनंदाची बातमी आहे. आपल्याकडे जे इंदुबाई जाधव म्हणून आजी आल्या होत्या गाथा मंदिरामधून, तर त्या आजींच्या घरच्यांचा शोधही लागला आणि माहिती मिळाली. तर त्या आजींना काल त्यांचा नातू आला आणि घेऊन गेला. खूप छान वाटलं, खरंच सांगते. आणि आजीला नव्हतं जायचं, आजी इथंच राहायचं म्हणत होती, पण तसं नसतं. आपल्याकडं आल्यावर आपली पहिली जबाबदारी आहे की त्यांच्या त्यांना घरी पाठवायचं. कारण आपण थोडंसंच इथं सगळं सांभाळू शकतो किंवा त्यांना आपण त्यांच्या घरचा जो आनंद आहे तो देऊ शकतो. आपलं काम आहे की प्रत्येकाच्या घरचे भेटल्यावर त्यांना त्यांच्या घरी पाठवणं, पुनर्वसन करणं. तर काल खूप छान वाटलं, त्यांच्या नातवानंही आनंदाने त्यांना घरी घेऊन गेलेलं आहे आणि त्या आजी एकदम व्यवस्थित त्यांच्या घरी गेल्या. तर खूपच म्हणजे मस्त वाटलं. काल संध्याकाळी ते आले आणि घेऊन गेले. तर असंच आपल्याला प्रत्येक आजींच्या घरच्यांचा शोध लागला की आपल्याला त्यांना घरी पाठवायचे, पण आपले काही आजी लोक जात नाही आहेत घरी. तर खरंच आजी लोकांनी पण थोडं समजून घ्यावं आणि त्यांच्या शेवटी नातेवाईकामध्ये जाण्याचा प्रयत्न करावा. आणि माझाही तोच प्रयत्न असेल की त्यांना घरापर्यंत पाठवण्याचा. पण त्यांनी खूप छान म्हटले, सांभाळतो मी ताई आता इथून पुढे आजींना, मी सोडणार वगैरे नाही. काय होतं, थोडासा आजी लोकांचा स्वभाव पण तरकटी असतो आणि घरच्यांचे विचार जरा आता वेगळे आहेत, वेगळ्या ह्याचे, तर त्यांना पटत नाही आहेत. तर आजी लोकांनी पण थोडंसं घरातले सुनानबाळाबरोबर पटवून घ्यावे विचार आणि समजून घ्यावं एकमेकाला, तर घरातून बाहेर पडण्याची वेळ नाही येणार आणि त्यांनाही त्रास आपला होणार नाही, आपल्यालाही त्रास त्यांचा होणार नाही. तर ही सगळ्या आजी लोकांसाठी पण आहे आणि सगळ्या दादा वहिनी लोकांसाठी पण आहे की सगळ्यांनीच समजून एकमेकाला घेतलं ना तर ही वेळच नाही येणार कोणावर. तर आजी खूप छान आनंदाने घरी गेली आहे. पण ह्या आजीला गाथा मंदिर देऊ इथून घेऊन आलो होतो 20 फेब्रुवारी 2025 तारखेला. तर आज म्हणजे त्यांचे नातू आलेले आहेत घेऊन जायला आजींचा. तर त्यांच्याकडूनच आज किती तारखेला आलाय दादा तुम्ही आज आमच्याकडे?
27 तारखे, 27
तर 5-7 दिवस म्हणजे 8 दिवस होती आमच्याकडे आजी. तर आता त्यांनी हशी खुशी घेऊन चाललेले आहेत की आजीला व्यवस्थित सांभाळतो म्हणून. दादांना सांगितलेलं आहे की बाबा तुम्हाला जर अजून होत नसेल पुढं काही त्रास होत असेल आजीचा, पण रस्त्यावर सोडू त्यांनी दिलेलं नाहीये, पण म्हणावंच लागतं की रस्त्यावर सोडू नका. तुम्हाला राग नका येऊ दादा की ताई अशी का बोलते म्हणून. काय होतं, हे राग असतो आणि बाहेर पडतात लगेच, पण ते दोष कोणाला दिला जातो? तुम्हाला. आम्ही तुम्हालाच म्हणणार ना का पाठवलं बाहेर म्हणून. तर पण असं न म्हणता खरंच बिचारा त्यांचे मित्र पण आहेत बरोबर. तुमचं नाव दादा?
अमोल मोठे.
हा, तर त्यांची गाडी घेऊन आलेली आहेत आजीला घेऊन जायला. आणि दादांनी सांगितलेलं आहे की ताई याच्या पुढे मी काळजी घेईन आजींची म्हणून. तर आजी जाणार ना?
तर धन्यवाद दादा तुमचे. प्रत्येकाच्या नाताने असंच उभं राहावं आजीसाठी आणि आईसाठी मुलांनी उभं राहावं. आणि इथं जे हे माता मावले बसलेले आहेत त्यांना वाटतं कधीतरी कोणीतरी घरचं यावं आणि आम्हाला बी घरी घेऊन जावं.
बरं.
तर छान सांभाळा हीच म्हणेन. जसं त्या गाता मंदिराच्या समोर लोक ह्या आजीला घेऊन येताना दोन आजी परत उभा बसल्या होत्या रडत, तर ती वेळ कुणावरच नाही यावं. मी एवढंच कळकळून विनंती करते तुम्हाला की तुम्ही परत हिला बाहेर पाठवू नका. ही लहान लेकरू आहे, हिला बाहेर न पाठवायची जबाबदारी तुमची. हा नक्की?
हो.
तर चाललेली आपली आजी, तर काळजी घे तुझी. हा धन्यवाद.
जा.
राम राम.
राम राम.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
काय चाललंय, झाली का आंघोळ?
हा.
छान छान, मस्त.
आंघोळ केली आता.
आंघोळ केली?
हा.
बसा तिथं खुर्चीवर. लय वेळ मी काय आता उन्हातच बसू देत नाही ह्यांना, कारण धन्यवाद.
आशीर्वाद.
<laughs> रोज आशीर्वाद देणार. हा.
ते आता आंघोळ केली आणि खाली आलो.
हा. आजोबा आता अजिबात काठी घेत नाहीयेत, बिना काठीचं चालतात. काठी द्यायला तरी म्हणतात काठी नकोय मला. रांगोळी काढलेल्या आहेत. आणि आपले भाजीवाले दादा येतात, त्यांनी आपल्याला हे शेण दिलं होतं भरपूर आणि ते सारवून घेतलेले काल. तर हे आहे आपलं बेलाचं झाड, खूप सुंदर. पहिल्यांदा झाडांना भेटवते कारण 2-3 दिवस झालं. खूप छान ही फुलाची झाडं आहेत आणि खूप छान वाटतं. तर भामाजी मोनाजी इकडे बसलेले. खूप छान बेत चालू आहे आमचा स्वयंपाकाचा. आमचे पातेले जरी काळे असतील पण मध्ये जेवण आमचं एक नंबर असतं.
एक नंबर असते.
बघू कसं आहे, कारण आम्हाला घासायला नाही ना जमत म्हणून आम्ही का हे बघा मस्त. आणि आम्ही एक टायमाचं आज जेवण बनवलेलं आहे. बाहेरून संध्याकाळचं जेवण आहे, तर सकाळचं आम्ही फक्त जेवण बनवलेलं आहे. काय चाललंय मोनाजी? Good morning.
Good morning.
तर हे सगळा स्वयंपाक वगैरे चालू आहे. काल ते दादा आले होते, त्यांनी लाकडं वगैरे फोडलेले आहेत. हे बघा आमच्या अनिता ताई इकडं बसलेले आहेत. इकडं परत दोन आजी इकडं, इकडं मंगल मावशी. नमस्कार,
नमस्कार.
कसे आहे तुम्ही सगळे?
चांगले.
2-3 दिवस झालं तुम्ही भेटले नाही सगळ्यांना. हा भेटलेच नाही. आमच्या मंगल मावशीचा आज वाढदिवस आहे. तर मंगल मावशी, many many happy returns of the day. खूप खूप शुभेच्छा वाढदिवसाच्या.
हा, आशीर्वाद असो.
<laughs> धन्यवाद. तर मंगल मावशीचं
माझ्या दोन बालकांना आशीर्वाद असो.
हा,
एवढंच माझं जवळ देण्यासारखं आहे, दुसरं काही नाही.
आणि हे कोठ्या अब्जोपतींना पण देता येत नाहीये.
हा,
तुझ्याकडं सगळ्यात मोठी गोष्ट आहे.
तेवढीच कहाणी आहे मग.
मग तुझा आशीर्वाद आहे ना आमच्या पाठीशी.
हा.
तर आपल्या मंगल मावशीचा आज वाढदिवस आहे आणि नेहमी आम्ही महाशिवरात्री झालं की दुसऱ्या दिवशी साजरा करतो. तर आज संध्याकाळी आम्ही आमच्या मंगलमावशीचा वाढदिवस साजरा करणार आहोत आणि आमच्या मंगलमावशीवर कोण कोण किती प्रेम करते बघूया आणि खरंच भरभरून तिला शुभेच्छा द्या, आशीर्वाद द्या. तिला उदंड आयुष्य लाभो. तिचं अजून खूप हा
मी हे झालं तरी दोन मुलांना सांभाळायचं आया बाया.
हा तुला सांभाळायचंय, मुलांच्या नातवांना पण सांभाळायचंय, नातवांच्या नातवांना पण सांभाळायचे. कळलं का तुला? हा काय हॅपी बर्थडे म्हणा मंगल मावशीला.
हॅपी बर्थडे.
Happy birthday.
आशीर्वाद आशीर्वाद.
आणि ताई काय लावले हाताला?
आशीर्वाद.
मेहंदी लावली आहे?
होय. तुझा हॅपी बर्थडे मुबारक.
हा मुबारक.
सॉरी.
मुबारक आहे.
खूप शुभेच्छा आणि माझा आशीर्वाद. काय तुला खूप शुभेच्छा, आशीर्वाद.
मोठ्या माणसांना आशीर्वाद द्यायचा नाही, आपण त्यांचा आशीर्वाद घ्यायचा.
मंगल मावशी हॅपी बर्थडे. आशीर्वाद.
मीच आशीर्वाद दिलाय आणि कोण.
Happy birthday.
तो कसं ते आपल्याला देते ना.
आल्या आमच्या मंदाई आल्या.
Happy birthday.
मंगलमावशी हॅपी बर्थडे. कसे आहे तुम्ही सगळे?
ठीक आहे.
ठीक आहे. आल्या कुमार मॅडम आल्या. अहो कुमार मॅडम, मैत्रिणीला काय आज आहे माहितीच नाहीये का तुम्हाला?
कोणला?
काय आहे तुमच्या मैत्रिणीचं?
आज बड्डे काय?
हा मग करा की मग काहीतरी.
करायचं ना,
आमच्या कुंभारला वाटतं कुंभारचाच हॅपी बर्थडे करावा.
करायचं ना.
हा काय म्हणणार आहे?
हां,
गेल्या वर्षी केक केलं
काहीतरी म्हण.
thank you birthday.
English मध्ये.
आमची कुंभार आमची कुंभारच आहे. हा thank you म्हणते तर
मग
हॅपी बर्थडे मंगल मावशी म्हणावं.
हॅपी बर्थडे म्हटलं ना, नको thank you करायला.
आणि काय देणार आहे तू आता तिला मंगल मावशीला?
काय देऊ ना काहीतरी, काय असेल ते द्यायचं आपलं.
काय देते? काय बाबा
पावडरचा डबा, टिकल्याचं पाकिट, त्यांचं काय असेल ते नको का द्यायला?
नको का द्यायला?
मग कानातलं
द्यायचं दे कानातलं. मग आज मंगल मावशीला छान नटवणार म्हणा की.
हा नटून द्या छान
बघा ही आमची पार्लरवालीच आहे. काय लावायचंय?
लिपस्टिक, हा नो पावडर सगळं व्यवस्थित करून.
विस्टिक, सुनो पावडर आणि विस्टिक लावायचे आहे. तुम्ही सांगा, आमच्या कुंभारला पण लावायचंय, सगळ्याला हे करायचंय. आता आली आमची भामा आजी बाबा विश करायला मंगल मावशीला.
Happy birthday.
सगळ्यांचा हॅपी बर्थडे करणार आहे.
हा,
खूप
आशीर्वाद आमचा.
काय खायचंय तुला आजच्या दिवशी? तुला काय आवडतं सांग.
आपलं साधं जेवण बरं.
अगं तसं नाही, पण सांग ना काहीतरी तुझ्या आवडीचं, एखादी गोष्ट तरी सांग मला.
पावभाजी.
पावभाजी खायची आहे.
हा.
तर आमच्या मंगलमावशीला पावभाजी खायची आहे. तर नक्की आम्ही आमच्या मंगलमावशीसाठी पावभाजी करणार आहे. तर एकट्या मंगलमावशीसाठी नाही, तर मंगलमावशीकडून तुम्हाला सगळ्यांना पार्टी काय पावभाजीची. तर पार्टी कधी द्यायची? आता आज आपला नाश्ता झालेला आहे, तर मंगलमावशीची बड्डेची पार्टी उद्या. मृदुलाजी, आज मंगलमावशीचा हॅपी बर्थडे. मंगलमावशीचा happy birthday.
Happy birthday to you.
अरे बापरे, तर मंगलमावशीचा तर बड्डे आहेच, सगळ्याच आजींचा आपण सगळ्यांचा करणार आहे इकडं. मंगलमावशीचा बड्डे तुम्ही नाही दिल्या शुभेच्छा तिला?
होय. का आता खिशात काय बी नाही, आता काय देऊ तिला?
ती नाही खिशात मागत तुम्हाला, खिशातलं काहीच मागत नाहीये. मंगलमावशी, मंगलमावशी इकडे. आजोबा काय म्हणतायत बघितलीस का? हा पडा पाया.
आशीर्वाद माझ्या बाईला आशीर्वाद, परमेश्वराचा आशीर्वाद, आशीर्वाद.
<laughs> परमेश्वराचा आशीर्वाद. पेपर पडलाय ना?
पेपर टाकलं का मागे?
हा पेपर आता गाडीवाले आले होते वाटतं ना. होय मंगलमावशी काय म्हणते आजोबा माहितीये का, मला मंगलला द्यायला काहीच नाही म्हण.